नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणामध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्हाला कल्पनाच आहे, दरवेळी मी वेगवेगळ्या स्टार्सना भेटतो, त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आणतो. पण असे अनेक स्टार आहेत रसिको, जे पडद्यामागं राहून अतिशय उत्तम काम करत असतात, त्यांनाही मी तारांगणवर आणत असतो. आणि त्यातलाच एक खूप मोठा होऊ घातलेला स्टार आत्ता माझ्याबरोबर आहे. तुम्ही त्याला फेसबुकवर सध्या बघतच आहात, प्रणव सातभाई असं त्याचं नाव आहे. प्रणव, तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. आणि रसिको, आत्ता आम्ही प्रभादेवीच्या पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये आहे आणि त्याच्या डिजिटल पोर्ट्रेटचं प्रदर्शन आत्ता सुरू आहे सध्या. आणि मी हे प्रदर्शन बघितलं आहे स्वतः, खूप सुंदर झालेलं आहे. सर्वप्रथम मी तुझं अभिनंदन करतो. आणि आपण आता तुझ्या आणि आपण हे जर बघतोय ना रसिको, हे वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये किती तू पेंटिंग केली आहेस साधारण?
म्हणजे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजमध्ये थाउजंड पोर्ट्रेट पूर्ण केले आहेत मी.
हो, त्याचा हा रेकॉर्ड आहे.
येस, त्याचा हा रेकॉर्ड आहे.
तर रसिको, मी आता प्रणवशी गप्पा तर मारणारच आहे, पण मी तुम्हाला त्याचे डिजिटल पोर्ट्रेट्सही दाखवणार आहे. तर आपण चला सफर करूया प्रणवच्या.
येस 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 बिलकुल.
तर तू बोलत राहा आमच्याशी आणि आम्हाला माहिती देत चल काय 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 आहे ते.
येस येस.
हे सगळं तुझं जे काही.
हे आत्तापर्यंत झालेले माझे पाच एक्झिबिशन. आता जे आपण करतोय बघतोय हे सहावं एक्झिबिशन माझं आहे.
बर बर
प्रिव्हियस एक्झिबिशन मी बालगंधर्वला केलं, ज्याला सुंदर प्रतिसाद होता.
हम्म हम्म
फुटफॉल तिथला चांगला असल्यामुळे आणि ज्या लोकांना इन्व्हायटीज म्हणून जे सेलिब्रिटी नोन फेसेस आहेत त्यांना सगळ्यांना मी इन्व्हाइट केलं होतं.
बर
त्यांच्या येण्याने माझं अजून मोटिवेशन छान, मलाही छान वाटतं.
बर हम्म
वेगवेगळे पोर्ट्रेट म्हणजे मी प्रयत्न माझा असा असतो की प्रत्येक क्षेत्राला आपण कनेक्ट व्हावं, प्रत्येक क्षे क्षेत्रातल्या लोकांचं आपण पोर्ट्रेट आपल्या एक्झिबिशनमध्ये असावं.
बर हम्म
म्हणून मी हे सगळे तुम्ही आता इथे बघत असाल,
मी तुला तेच म्हणणार होतो की किती क्षेत्रामधल्या लोकांना तू आतापर्यंत कव्हर केलंयस?
जवळपास सगळे क्षेत्र झालेत.
बर
<laughs> म्हणजे राजकारणी आहेत, क्रीडा क्षेत्र आहे, समाजसेवक आहेत, आपले फिल्म स्टार हे माझी स्पेशल हॉबी आहे.
बर हा बर.
सो असे सगळे क्षेत्र जवळपास मला कव्हर करण्याचा प्रयत्न असतो.
पण मला सांग, तुझी ही कलेची आवड तुला केव्हापासून सुरू झाली? केव्हा तुला जाणवलं की आपल्यात एक खूप उत्तम कलाकार दडलेला आहे?
नाही, खरं तर कलाकार किंवा कला आठवीपासून मी फोटोग्राफी या क्षेत्राकडे होतो.
बर बर
मला फोटोग्राफीची आवड होती, पण मी घरच्यांना कन्व्हिन्स करून, हट्टीपणा करून मी फोटोग्राफी ॲडमिशन पण घेतलं कॉलेजला. पण अनफॉर्च्युनेटली एफ वायला असतानाच फर्स्ट फर्स्ट इयरमध्येच पॅन्डॅमिकची वेव आली, सगळीकडे लॉकडाऊन लागलं, सगळं बंद झालं.
बर बर बर
आणि माझा छंद होता वाईल्ड लाईफ फोटोग्राफी.
बर बर.
सो आपसुकच घराबाहेर जाऊन सगळे फोटो मला काढणं होतं आणि हे सगळं करता येत नाही म्हणून मग काहीतरी करायचं म्हणून मी हे सुरू केलं.
अगदी.
तर पहिलं पोर्ट्रेट माझं व्हायरल गेलं, लोकांना आवडलं.
कोणतं होतं ते?
मी पहिलं शरद पोंक्षे सरांचं पोर्ट्रेट केलं होतं जे व्हायरल झालं होतं असं.
वा वा, ओके.
त्याच्या आधी मी प्रॅक्टिस भरपूर केली होती, पण ज्यातनं मोटिवेशन मिळालं किंवा लोकांना आवडलं.
बर बर बर.
सो ते पहिलं पोर्ट्रेट माझं व्हायरल गेल्यानंतर मग मला कळलं की अरे यात मजा आहे, हे आपण हे करूया.
हम्म हम्म.
आणि मग पॅन्डेमिकमध्ये मी जवळपास हजार पोर्ट्रेट पूर्ण केले.
अरे वा.
रसिको, आम्ही आणि आत्ता तुम्ही बघत असाल प्रणवशी मी बोलताना मुद्दाम ही तुम्हाला दिसतायत बॅकग्राऊंडला पोर्ट्रेट. साधारण तुझं म्हणजे दिवसाला तू किती करतोस, काही असं शेड्यूल आहे? कारण तुझ्या नावाचा आता रेकॉर्ड आहे.
नाही, जनरली आता दिवसभरात मी एकच करतो.
बर, पण आधी आधी किती एका दिवसात?
रोज रात्रीचं हे काम असतं. पॅन्डेमिकमध्ये मी उठता बसता एवढंच काम केलं आहे फक्त.
बर, एका दिवशी जास्तीत जास्त किती केलेली आहेस तू?
<laughs> हाईट तीन पोर्ट्रेट केली आहे.
वा वा.
हां,
आणि तीन पोर्ट्रेटसाठी साधारण तुला किती वेळ लागतो?
डिपेंड आहे जो फोटो मी सिलेक्ट करतोय त्या फोटोची रेझोल्युशन, त्याचं किती डेप्थ आहे त्या फोटोमध्ये, त्याच्यावर किती वर्क आहे.
बर बर बर
एक मिनिमम टाईम तीन साडेतीन तास वगैरे लागतो.
बर.
सुरुवातीला मला खूप वेळ लागायचा, आताचा पिरियड इतका आहे.
पण एक प्रश्न सर्वसाधारण प्रेक्षकांच्या मनात असतो, तुझी ही जी काही पेंटिंग असतात त्याचं ओरिजिनल चित्र तुझ्याकडे आल्यानंतर मग तुझं काम सुरू होतं का?
असंही म्हणू शकतो, रादर असं नाही पण म्हणू शकत, कारण याचा फरक असा असतो की बऱ्याचशा गोष्टी यात इमॅजिनरी पण असतात.
हा बर, हा मी तेच विचारणार.
म्हणजे काही पोर्ट्रेट्स आपण आता पुढे बघूया जे नेचर किंवा मी ॲबस्ट्रॅक्ट केलेत, तर त्यातले काही इनपुट्स हे आपल्याला द्यावे लागतात.
बर बर
कसं होतं, प्रयत्न एवढाच की बेसिक नेचर, बेसिक स्ट्रक्चर त्याचा चेंज नको व्हायला.
ओके
कुठल्याही माणसाचं एक ॲपिरियन्स आहे, आउटलाईन आहे, त्यात मी छेडछाड करत नाही.
ओके बर. म्हणजे तू मूळ कलाकृतीमध्ये तुझ्या पेंटिंगने आणखी व्हॅल्यू ऍडिशन करतोस.
येस, आपण एनहान्समेंट म्हणू शकतो. It's a play of tool सगळं.
okay बर बर
फक्त काय झालं की सातत्याने मी एवढं करत होतो पॅन्डेमिकमध्ये, हे माझं सगळं पॅन्डेमिकचं फ्रस्ट्रेशन बाहेर पडलं आहे.
हा बर बर.
<laughs>
पण तुला म्हणजे आतापर्यंत सर्वात मोठी दाद कुणाकडून मिळाली? कौतुक तर सर्वच जण करत असतात.
खूप म्हणजे खरं सांगू तर असं एक गोष्ट सांगणं अशक्य आहे, पण दाद अशा भरपूर मिळाल्या आहेत.
बर बर
अगदीच म्हणजे मागचं न सांगता काल परवाचीच गोष्ट सांगतो. काल ममता सपकाळ आल्या होत्या हॉल खा कन्या, पुण्याहून ताई खास माझ्यासाठी इथपर्यंत आली होती.
बर. सिंधुताईंच्या कन्या. बर
तिचा पाय इंजर्ड आहे, ती इथपर्यंत आली आणि माईंचं हे पोर्ट्रेट बघून जे तिने रिॲक्ट केलं आहे, हां, त्या तिघींचं मी तीन पिढ्यांचं असं एक पोर्ट्रेट ठेवलं आहे.
वा बर ओके, सिंधुताईंचं. बर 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 हो बर
सो ते बघून तिने जे रिॲक्ट केलं ते माझ्यासाठी अविस्मरणीय होतं.
हम्म
तिथेच माझं खरं एक्झिबिशन सक्सेसफुल झालं होतं.
बर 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 बर.
<laughs>
आणि रसिको, आत्ता आम्ही तुम्ही मागची पेंटिंग बघितलीच असतील, पण आता ज्या सेक्शनला आम्ही सुरुवात करतोय तो आमचा आवडीचा विषय आहे, तारांगणाचा विषय आहे. आणि तिथले आणि तू सर्वात जे पहिलं पेंटिंग आपल्याला दिसतंय ते रजनी सरांचंच आहे. हे पेंटिंग तू कधी केलेलं?
त्या त्याचे एक गंमत सांगतो. जनरली त्यांचं असं त्यांचं एक कुठलेही आपण फोटो बघितले तर त्यांना हा त्यांचा स्ट्रक्चर आवडत नाही किंवा ते ज्यादातर खूप शेअरही करत नाही त्यांचं ओरिजिनल वेमधलं, म्हणून मला ते करायला जास्ती मजा आली आहे आणि याचं ॲप्रिशिएशन त्यांनी पण केलं आहे स्वतः.
हा बर बर ओके बर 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 बर. आणि इथं आपल्याला साक्षात बच्चन साहेबही दिसत आहेत.
<laughs> बच्चन साहेबाचं अजून एक माझ्याकडे खूप सुंदर पोर्ट्रेट आहे, आपण दाखवूया की त्यांनी त्यांच्या घरासाठी एक पोर्ट्रेट माझ्याकडनं केलं होतं आणि त्याची छोटी कॉपी त्यांनी सिग्नेचर करून मला पाठवली आहे.
बर ओके बर हम्म
सो माझ्यासाठी ते खूप मोठं ऑनर होतं की त्यांच्याकडनं ती फ्रेम माझ्या घरी येणं.
रादर त्यांच्यावर त्याची सिग्नेचर आणि छोटंसं एक लेटर खाली की Pranav I just love my eyes असं त्याच्यावर लिहिलेलं असणं
बर. आणि मला प्रणव आवडलं काय, म्हणजे तू कलेचा तर विद्यार्थी आहेसच, पण आपली जी ही मनोरंजन क्षेत्र आहे त्याच्यावर तुझं भरभरून प्रेम दिसतं आम्हाला, कारण तू कलाकारांचे काढतोस, त्यांना पाठवतोस.
मला आवडते, मला आवडते. कलाकारांचे पण. आणि माझा प्रयत्न हा असतो की आउट ऑफ the box जो माणूस काम करतोय त्याला कदाचित ह्या याच्यातनं जर आनंद मिळत असेल तर का नाही, म्हणून मी प्रत्येकाला गिफ्ट करण्याचा माझ्याकडनं एक छोटासा प्रयत्न करत असतो.
बर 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 बर. ओके, साधारण किती कलाकारांना आतापर्यंत तू गिफ्ट केलेस?
<laughs> नाही काउंटिंग माझ्याकडे खूप आहेत, मराठी इंडस्ट्री पूर्ण आहे.
बर. ओके.
<laughs>
आणि खूप तुला रिस्पॉन्सही तसाच असेल ना?
रिस्पॉन्स खूप छान आहे.
अगदी लक्षात राहणाऱ्या दाद आहेत का आपल्या कलाक्षेत्रातल्या?
अगदी सुरुवातीचा एक किस्सा सांगतो की जनरली मी रात्री पोर्ट्रेट करायचो.
सांग. बर
फेसबुक जसं एक खूप वास्ट आणि खूप छान माध्यम आहे माझ्यासाठी, त्याचा तुम्ही उपयोग कराल तसा आहे, पण माझ्यासाठी ते छान यासाठी कारण मी रात्री पोर्ट्रेट करायचो, वॉलवर शेअर करायचो आणि झोपी जायचो.
बर. अगदी. बर
जनरली सकाळी उठण्याचा वेळ माझा दहा साडेदहाचा असायचा, कारण रात्रभर काम केलेलं असायचं.
बर.
अशाच वेळी सकाळी मला नाना पाटेकर सरांचा एकदा फोन आलेला सकाळी साडेसहा वाजता.
वा. बर.
सुरुवातीला मला गंमत वाटली, नंतर मला कळलं की नाही सर बोलतात.
हा.
<laughs> आणि मला माझं पोर्ट्रेट खूप आवडलं आणि मला त्याची सॉफ्ट कॉपी हवी आहे असा तो फोन.
बर बर.
आणि तो पहिला शॉकिंग फोन माझ्यासाठी होता. नंतर मला जरा सवय होत गेली यांच्याशी बोलण्याची.
ओके ओके. बर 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 बर.
तो पहिला फोन मला इतका डेप्थ होती त्या आवाजात की तो खूप लक्षात राहिला आहे माझ्या.
पण त्यांना जाऊन भेटलास का नाहीस मग?
नाही, त्यांची आणि माझी भेट नाही अजून.
अरे रे.
ती ती एक गोष्ट आहे, पण ती आता पुढच्या काही दिवसात होईल फायनल.
बर. ओके.
<laughs>
त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊन सुद्धा तू त्यांना ते देऊ शकतोस.
येस, त्यांनी तिथे बोलवलं आहे मला.
बर. अरे वा
हो हो, त्यांनी बोलवलं आहे. त्यांचं एक आवडतं पोर्ट्रेट मला त्यांनी करायला लावलं आहे आणि ते घेऊन मला बोलवलं आहे.
वा वा. म्हणजे त्यांना अजून तू दाखवलेलं नाहीयेस.
त्यांनी प्रत्यक्ष काम नाही बघितलं आहे अजून.
बर.
<laughs>
आणखी कोणाची अशी वेगळी दात की जी कायम तुझ्या स्मरणात? पाटेकरांची तर तू सांगितलीसच.
ह्या ना पूर्ण जर्नीमध्ये माझं एक पहिलं पोर्ट्रेट जे होतं, म्हणजे आपण हे तर सगळे कौतुक करतात भरभरून, एक रुटीन क्राऊडमधनं मला एक आलेली खूप सुंदर दाद होती.
हम्म.
माझं पहिलं पोर्ट्रेट स्वामींचं होतं. मी स्वतः स्वामीसेवक आहे.
बर.
माझं पहिलं पोर्ट्रेट ते होतं आणि ते एका
ते कितव्या वर्षी केलं होतंस स्वामींचं?
पॅन्डेमिकच्या एक अगदी ओपन व्हायला लागलं होतं आणि नुकतेच त्यातनं एक मला फायनान्शियली पण काही पैसे मिळाले होते.
ओके.
ते पहिलं पोर्ट्रेट स्वामींचं होतं.
बर बर.
तर ते गेलं पण एका स्वामी भक्ताकडे होतं, सिद्ध पुरुष होते.
वा.
त्यांचा मला फोन आलेला आणि त्यांचं एकच वाक्य होतं की प्रणव तू करत राहा, तुला स्वामींनी स्पर्श केला आहे.
बर. वा वा.
सो असं म्हणून त्यांनी फोन ठेवला आणि तिथून पुढच्या करेक्ट तीनशे पासष्ट दिवसात वर्ल्ड रेकॉर्ड माझ्या नावावर होतं.
काय वा, म्हणजे तो स्वामींचा आशीर्वादच आपण समजायला हवा, बरोबर ना?
<laughs> आशीर्वाद आहे. येस येस येस, अगदी.
हा.
<laughs>
पण आता हे तू ही एक्झिबिशन बनवण्याची कल्पना कधी तुला सुचली नेमकी?
खरं तर पहिलं एक्झिबिशन मला माझं मी काय करतोय, मी हे कसं करतो याच्याबद्दल खूप लोकांचे प्रश्न होते, क्युरियस होते.
हम्म. बर
सो मी असं ठरवलं होतं की प्रत्यक्षात वन टू वन भेटूनच सगळं क्लिअर करूया. म्हणून पहिलं एक्झिबिशन मी कुसुमाग्रज स्मारकात नाशिकला केलं.
बर बर.
मी मूळचा नाशिकचा, सो मी नाशिकला केलं.
हम्म.
दुसरं एक्झिबिशन हे सगळं करत असताना मला ममताताई कनेक्ट झाली. सो दुसरं एक्झिबिशन मी पूर्ण सिंधुताई सपकाळ या नावावर केलं होतं, म्हणजे त्यांचे पूर्ण पोर्ट्रेट्स मी ठेवले होते, जे मी पुण्यात केलं.
ओके. बर बर बर. ओके.
मग जरा लोकं येऊन भेटायला लागली, मग हे कसं आहे, मग याच्याबद्दलचा थोडा अवेअरनेस वाढावा म्हणून एक्झिबिशनचा खटाटोप सगळा आहे.
वा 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 वा, खूपच सुंदर.
<laughs>
मग आता तर ही पूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभर सुद्धा जातील ही प्रदर्शन.
हो, आपलं आपले पोर्ट्रेट्स आताही ऑर्डर बेसिसवर आउट ऑफ इंडिया जातात.
बर,
महाराष्ट्र भारतभर मी काम करतो आहेच, पण एक यांचं ॲप्रिशिएशन या सगळ्यांचंच रादर माझ्यासाठी खूप मोटिवेशन असतं. नवीन काम करण्याची एक ऊर्जा असते. प्रत्येक माणूस एक्झिबिशनला येतो तर छान काहीतरी कौतुकाची थाप पाठीवर देऊन जातो. सो आणि मला नवीन काम करण्याला त्यातनं उत्साह मिळतो.
अगदी. तू नाना पाटेकरांबद्दल आता भरभरून बोललास आणि त्यांचं हे पोर्ट्रेट आहे सर.
हो, आणि हेच पोर्ट्रेट त्यांना खूप आवडलेलं.
ओके, बरं बरं बरं.
<laughs>
आणि साक्षात दादासाहेब फाळके सुद्धा आहेत, ते तर आपल्या चित्रपटसृष्टीतले जनक, नाशिकचे ते आहेत.
मी म्हणूनच तुम्ही येस मी म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर या सगळ्याचा सेंटर पॉईंट हा आहे.
ओके. आणि हे हे पहिलं हे का इथून सुरुवात झाली शरद पोंक्षेंपासून?
हे हे पोर्ट्रेट जास्ती व्हायरल गेलेलं. येस, हे जास्ती व्हायरल गेलेलं.
बरं.
येस,
आणि हे बाकीचे तर खूपच सुंदर आहेत हे सगळे. मृणाल कुलकर्णी आहेत, सगळे अजय पुरकर आहे, कोण नाही असं नाही.
माझं पुण्याचं एक्झिबिशनचं ओपनिंग मृणालताईने केलं होतं.
वा वा वा,
हां, म्हणजे माझा प्रयत्न असा असतो की एक कोणीतरी असा व्यक्ती असावा की जो आधीपासून, आणि खरं सांगतो ह्या सगळ्या जर्नीमध्ये मला जर खूप चांगली गोष्ट काही मिळाली असेल तर ते लोक आहेत.
बर बर,
माझ्या संपर्कात खूप चांगले लोक आलेत आणि जे ॲक्च्युली खूप भरभरून प्रेम पण करतात आणि त्यांच्या आशीर्वादाचा उपयोग मला माझ्या येणाऱ्या फ्युचरमध्ये पण खूप होतो.
हो, बर बर. आणि हे जे पोर्ट्रेट आहे राजसाहेब ठाकरेंचं, त्यांना भेटलायस का नाहीस तू अजून?
नाही नाही नाही, हा योग होता खरं यावेळी, पण समहाव नाही भेटता आलं, पण लवकरच भेटेन.
अजून नाही? बर बर, त्यांच्यापर्यंत हे पोच पोचेलच आता.
हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं, त्यांचं आलंय कौतुक मला, पण भेटायचं इच्छा आहे समोरासमोर.
ओके, बर, हो का? बर, लवकरच होईल.
<laughs>
हे तू बघतोय आनंद दिघेंचं हे पोर्ट्रेट आहे.
हो, मी माझं जे आत्ता ठाण्यातलं जे एक्झिबिशन झालं, चौथं एक्झिबिशन, तर ते ठाण्यात असल्यामुळे मी हा एक सेंटर प्लेस तिथं ठेवला होता की तिथे ते पोर्ट्रेट असावं.
बर बर,
आणि नरेश म्हस्के सरांना हे प्रचंड आवडलं आहे, त्यांनी फ्रेम करून माझ्याकडे घेऊन गेले त्याची एक कॉपी.
ओके, बर बर बर.
<laughs>
आणि ह्या पोर्ट्रेट बद्दल तर काय बोलावं, सर्व भाव बाळासाहेबांचे दिसतात त्याच्या.
याबद्दल आपण काय बोलावं, हे हे पहिल्या एक्झिबिशनपासून माझ्यासोबत आहे.
बर,
याच्या खूप कॉपीज लोकांनी माझ्याकडनं घेतल्या, पण हे पोर्ट्रेट मी कोणालाच कधीच देत नाही, कारण यासोबत लोकांचे खूप आठवणी पण आहे आणि यासोबत लोकांचे खूप फोटोज पण आहेत.
वा, बर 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 बर.
<laughs>
आणि हे हिंदू हृदय सम्राट आहेतच, हे हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक खूप सुंदर केलेलं आहेस तू हे.
हो, त्यांचं जशी जर्नी होती तसं प्रयत्न आहे.
त्यांच्याशी कनेक्ट असेल कारण हे नाशिक जवळच्या भगूरचे स्वातंत्र्यवीर सावरकर.
हो हो हो, ते भगूरला तिथे एक अनरॅपिंग व्हिडिओ माझा आहे.
बर
हे ही फ्रेम आणि माझ्या पुण्याच्या एक्झिबिशनची सांगता पण यांचं जे पंतू आहेत सत्यकी सावरकर, हां, सत्यकी दादा पण येऊन एक्झिबिशनला भेट देऊन गेला आहे आणि त्याला हे प्रचंड आवडलं आहे, पोहोचलं आहे.
बर, ओके. म्हणजे त्यांच्या कुटुंबापर्यंतही पोहोचलेलं आहे. आणि हे बघताय आपण आता सगळ्या तरुण पिढीपर्यंत पोहोचलेलं.
येस येस येस, हे आयडल आहे सगळ्या.
अगदी राजकीय असून अराजकीय काही आपण त्यांना म्हणू शकतो.
<laughs>
खूप सुंदर केलंयस हे.
तुम्ही इथे बघितलं असेल तर माझा प्रयत्न एकच असतो की यातले कुठलेही फोटोकॉपीज किंवा ज्या ज्यादातर कुठलेही फोटो यातले बाहेर व्हायरल नसावे किंवा खूप कॉमन फोटो नसावे, असे पोर्ट्रेट्स माझे इथे आहेत सगळे.
हम्म. बर, ओके. आणि आता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची जयंती आता जवळ आलेली आहे अगदी, हेही खूप खूप सुंदर केलेलं आहे.
हो, आणि त्याच निमित्ताने काल बरेचसे लोक यासोबत फोटो काढून गेलेत.
वा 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 खूप सुंदर झालेलं आहे. आणि आता आपण ज्या अगदी महत्वाच्या ह्याच्याकडं येतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं, हे किती छान साकारलेलं आहेस तू.
हो, याच्या हे माझं जे लास्ट बालगंधर्वचं एक्झिबिशन झालं त्याच्या आधीच अगदी मी केलं आहे.
हे कधी केलेस? बर बर
पण हे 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 असं एकच पोर्ट्रेट आहे ज्याला करताना मला खूप कमी वेळ लागला आहे आणि एका फर्स्ट आउटपुटमध्ये हे खूप छान झालं आहे आणि प्रसन्नता आहे.
वा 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 वा.
मला पर्सनली हे पोर्ट्रेट खूप आवडलं आहे
मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचाच आशीर्वाद तुला असावा हे करताना, कारण इतक्या जलद गतीने केलंस तू.
अगदीच, कारण ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुढे वाटचाल होते किंवा आपण करू शकतो याच्यावर माझा ठाम विश्वास आहे.
अगदी.
<laughs>
प्रणव, जसा मी आता उल्लेख केला, पुन्हा एकदा मी तुझ्या ह्याच फ्रेमपर्यंत आलो, कारण ही खूप महत्त्वाची फ्रेम आहे. तेव्हा मला वाटलं की आपण ह्या फ्रेमच्या पुढं तुझ्या मुलाखतीचा आज हा समारोप करावा, छोटेखानी मुलाखतीचा. तर तुझे खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
समारोप करण्याआधी Tarangan मध्ये मला सहभागी केलं आणि तुम्ही इथपर्यंत आला, सो माझ्याकडे एक छोटीशी गिफ्ट आपण तुम्हाला <laughs>
अरे वा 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 वा, काय काय मलाही आता उत्सुकता आहे तू मला काय गिफ्ट देतोयस त्याची.
आपण आपण हे बूम इकडे ठेवून आपण ओपन करूया.
अगदी अगदी कर ना तू ओपन, तुझ्या हस्तेच ओपन कर, किंवा माझा थोडासा हात लावतो म्हणजे आपल्याला कळेल तू काय केलंयस ते.
अरे why not. Tarangan कुटुंबात सहभागी होणं हे माझं माझं भाग्य आहे.
वा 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 वा, सुंदर.
Yes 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 yes, this is for you.
O ऐ शपथ, कमाल. अरे हे साईडला ठेव. तर रसिको बघा, ह्याला खरा प्रेम म्हणतात कलाकाराचं. मला त्यांनी हे सांगितलंही नव्हतं, पण मी आज आमचं भेटायचं ठरलं होतं, पण ही तू मला
आपलं भेटायचं ठरलं होतं म्हणूनच हे रेडी झालंय.
अरे वा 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 वा, तेव्हा तू राखून ठेवलं होतंस बहुधा.
<laughs> अरे आणि म्हणूनच अजूनही मी तुम्हाला हे दिलं नव्हतं, याचं कारणच हे की मला माझ्या एक्झिबिशनला बोलवून तुम्हाला ग्रीट करायचं होतं.
हा, वा वा. मला वाटतं की हा खूप मोठा मला आज तू आनंद आणि समाधान देणारा क्षण साधलेला आहेस.
That's why.
तर मी तुझे आभार मानणार नाही, कारण तू माझ्या परिवारातलाच आहेस. असंच चांगलं काम करत राहा. आपण पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू. धन्यवाद.